Good morning, sir. आपण आज एक फळ्यावर दोहा लिहिलेला आहे, तो एकदा वाचू. नाम चतुर्गुण पंचतत्व मिलन, तासा द्विगुण प्रमाण, तुलसी अष्ट सौभाग्य, अंत में शेष राम ही राम. एक वेळेस संत तुळशीदासांना लोकांनी प्रश्न विचारला, या जगात राम आहे का? त्यावेळेस तुळशीदासांनी सांगितलं, या जगात राम आहे. तर लोक म्हणले, आम्हाला अशा गप्पा हाणू नका, आम्हाला गणिताच्या माध्यमातून सांगा, राम आहे का? त्यावेळी तुळशीदासांना हा दोहा लिहिला. काय होता? नाम चतुर्गुण पंचतत्व मिलन, तासा द्विगुण प्रमाण, तुलसी अष्ट सौभाग्य, अंत में शेष राम ही राम. बघा, तुळशीदासांना हा दोहा लिहिला. काय? नाम. नाम म्हणजे नाव. समजा माझं नाव आहे राहुल. किती अक्षरी नाव आहे सांगा? किती अक्षरी आहे? तीन अक्षरी आहे. नाम चतुर्गुण, या नावाच्या अक्षराला चारने गुणायचं. किती आलं उत्तर सांगा? 3 चोक 12. किती आलं? 3 चोक 12. पंचतत्व मिलन, त्यात 5 मिळवा. 12 मध्ये 5 मिळवले, किती झाले आता? 17. तासा द्विगुण प्रमाण, त्याच्या दुप्पट करा. 17 आणि 17, 7 आणि 7 14, हातच्याले 1, 3. किती आलं उत्तर? 34. तुलसी अष्ट सौभाग्य, त्याला ह्या आलेल्या उत्तराला 8 ने भागा. किती उत्तर आलं? 34. त्याला 8 ने भागायचा. 8 एक 8, दुणे 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32. किती आलं? 4आतून 2 गेले, खाली राहिले 2, 3आतून 3 गेले, खाली राहिले 2. अंत में शेष राम ही राम. किती उरले बाकी? 2. आणि दोन अक्षरी काय नाव आहे? राम. आता तुम्ही म्हणाल, तुमचं केलं असेल, मग आमचं नाव घ्या. हिचं नाव आहे ज्ञानेश्वरी. किती अक्षरी आहे? चार अक्षरी. चला, 4 ला 4 ने गुणा, 4 गुणिले 4, किती झालं? 16. नाम चतुर्गुण 16. पंचतत्व मिलन ह्यात 5 मिळवा, किती झाले? 16 आणि 5 21. तासा द्विगुण प्रमाण, 21 आणि 21 42. त्याला 8 ने भागा, किती आलं? 8 पंचे 40. किती आलं? बाकी उरली 2. अंत में शेष राम ही राम.
समजा एखाद्याचं नाव आहे, एकच अक्षरी आहे, श्री असं नाव आहे, त्याचं किती अक्षरी आहे? एक. त्याला किती गुण आहे सांगा? नाम चतुर्गुण. चार गुणायचं किती आलं उत्तर? चार. पाच मिळवायचं किती झालं? नऊ. त्याच्या दुप्पट करायचं किती झालं? 18. त्याला आठने भागायचं किती झालं? आठ एका आठ, आठ दुने 16, आठ त्रिक आठ दुने 16. किती उरलं खाली? दोन. अंत में शेष राम ही राम. बघा, आपल्याला संत तुळशीदासांनी 800 वर्षापूर्वी हे गणित शिकवलंय. करता येईल ना सगळ्यांना? उद्याच्या याची तयारी करून या, आपण आणि त्याची प्रॅक्टिस घेऊ. ओके, धन्यवाद.